केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या. आकांक्षित तालुका कार्यक्रमाअंतर्गत तालुका स्तरावर सी डब्ल्यू एस एन बाबतचे प्रशिक्षणासाठी दोन दिवसीय प्रशिक्षण गट शिक्षणाधिकारी कार्यालय हॉलमध्ये आयोजित करण्यात आले आहे. नीती आयोगाच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या आकांक्षित तालुका कार्यक्रमाअंतर्गत नांदेड जिल्ह्यातून किनवट तालुक्याचा समावेश करण्यात आला असून सदर कार्यक्रमात नीती आयोगामार्फत शिक्षण या महत्त्वपूर्ण निर्देशकाची निवड करण्यात आली आहे. याबाबत किनवटचे गट शिक्षण अधिकारी श्री गंगाधर राठोड यांनी दोन दिवसीय प्रशिक्षणाबद्दल माहिती दिली.
आकांक्षित भारतमध्ये आकांक्षित पाचशे जिल्ह्यापैकी किनवट एक नांदेड जिल्ह्यात एकमेव आहे आणि नांदेड जिल्ह्यातला एकमेव तालुका किनवट तालुका हा आकांक्षित भारत ॲस्पिरेशनल ब्लॉक्स याच्यामध्ये मोडतो. या अंतर्गत विविध मानवी जीवन उंचवण्यासाठीचे निकष दिलेले आहेत. त्यापैकी एक शिक्षणातला महत्त्वाचा निकष आहे, त्याच्यातील दिव्यांग विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देण्याची व्यवस्था, म्हणजे दिव्यांग विद्यार्थ्यांना शाळेतीलच शिक्षक शिकवणे, मार्गदर्शन करणे या अनुषंगाचा हा निकष पूर्ण करण्यासाठी आज दिना आज दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी एक एकशे म्हणजे जवळपास एकशे पन्नास शिक्षकांचं प्रशिक्षण सत्र इथं आयोजित केलेलं आहे. सदर प्रशिक्षणातून प्रशिक्षित होऊन सदर हे संबंधित शिक्षक हे त्या शाळेत सम त्या त्या शाळेतील शिक्षक विद्यार्थ्यांना, दिव्यांग विद्यार्थ्यांना ते मार्गदर्शन करणार आहेत. दिव्यांगामध्ये C W S N child with special need या अंतर्गत काही विद्यार्थी जे गरजू विद्यार्थी आहेत त्यांना ते मार्गदर्शन करण्यासाठी हे सदर प्रशिक्षणातून संबंधित शिक्षक सक्षम होणार आहेत. आणि सदरची ही नोंद यू डी आय एसमध्ये करायची आहे. ही नोंद केल्यानंतर ती ॲस्पिरेशनल ब्लॉकमध्ये याच्यासाठी जी गुणवत्ता आहे ती वाढणार आहे. आणि आत्ता आज रोजी सर्व पाच जवळपास ज्या देशभरातल्या पाचशे जिल्ह्यातील तालुक्यांमध्ये हा तालुका देशभरात चार चौथ्या नंबरला चौथ्या नंबरला आहे. त्याच्यामुळं किनवट तालुक्यात बऱ्यापैकी ॲस्पिरेशनल आकांक्षित भारतमध्ये काम सुरू आहे, त्याचाच हा एक भाग आहे. या आता प्रशिक्षणासाठी आज आणि उद्या या दोन दिवसात सदर संबंधित शिक्षकांना दिव्यांगाच्या किंवा त्या अनुषंगाने किंवा सी डब्ल्यू एस एन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठीची सोय प्रत्येक शाळेतून उपलब्ध करून दिली जाणार आहे. त्या दृष्टीनं संबंधित शिक्षकाला सक्षमीकरण करण्यासाठी सदर प्रशिक्षण आयोजित केलेलं आहे. धन्यवाद.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा K T N Maharashtra news channel. Subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.